नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ganesh Upewad. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि यूट्यूब चॅनलचं नाव पण Ganesh Upewad हेच आहे. तर चला मग आपण तिसऱ्या लेक्चरला सुरुवात करूया. या अगोदर दोन लेक्चर अपलोड करण्यात आलेले आहे. तर जे काही राजकीय भूगोल आहे त्या संदर्भात भाग 1 आणि भाग 2 असे दोन लेक्चर ऑलरेडी अपलोड करण्यात आलेले आहे. जर तुम्ही बघितले नसेल तर पहिले ते लेक्चर बघा, त्यानंतर हे लेक्चर बघा. तर चला तर मग सुरुवात करूया लेक्चरला. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल यामध्ये प्रादेशिक विभाग या विषयावर चर्चा करणार आहोत आणि त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर स्पर्धा परीक्षेच्या प्रत्येक एक्झाममध्ये प्रादेशिक विभाग या घटकावर बरेचसे प्रश्न येत असतात आणि खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. तर महाराष्ट्राच्या प्रादेशिक भूगोलामध्ये एकूण 5 प्रादेशिक विभाग पडत असतात. आता हे 5 कोणकोणते आहेत? तर पहिलं जे प्रादेशिक विभाग आहे ते आहे कोकण प्रादेशिक विभाग. पहिलं प्रादेशिक विभाग आहे कोकण प्रादेशिक विभाग. या कोकण प्रादेशिक विभागामध्ये एकूण 7 जिल्हे आहेत. एकूण जिल्ह्याची संख्या, एकूण जिल्हे 7. एकूण तालुक्यांची संख्या 50. आता कोकण प्रादेशिक विभागामध्ये एकूण जिल्हे 7 आहेत आणि एकूण तालुके 50 आहेत. तर हे तालुक्यात आपण सध्या नाही बघणार आणि तेवढं विचारतही नाही इन डिटेलमध्ये, पण समोर जसं जसं आपण भूगोल या विषयाचा अभ्यास करू तर आपल्याला बरेचसे तालुके समोरच्या विषयामध्ये कव्हर होऊन जाईल. पण आता यामध्ये एकूण 7 जिल्हे आहेत, तर ते कोणकोणते आहेत? तर प्रथम आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, इथं आहे पालघर जिल्हा. पालघर जिल्हा, त्यानंतर ठाणे जिल्हा, त्यानंतर मुंबई उपनगर, त्यानंतर मुंबई शहर, त्यानंतर रायगड, त्यानंतर रत्नागिरी, त्यानंतर शेवटी सिंधुदुर्ग. आता हे 7 जे जिल्हे आहेत ते कोकण प्रादेशिक विभागाचे जिल्हे आहेत. तर आपण त्याला कोकण किनारपट्टी म्हणून पण ओळखतो. पूर्ण कोकण किनारपट्टी या कोकण प्रादेशिक विभागाला लागून आहे. हे कोकण प्रादेशिक विभाग नेमकं दिशाचा जर विचार करतो म्हटलं तर कोणत्या भागाला येते, कोणत्या बाजूने येते, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण समजून घेतलं होतं. जेव्हा महाराष्ट्राचा नकाशाचा आपण विचार करतो तर हे जो भाग आहे, या साईडचा भाग हा पूर्व आहे, कारण त्या अनुषंगाने प्रश्न येत असतील.
तेही समजून घेणे खूप गरजेचं आहे. या साईडचा भाग हा पूर्व, हा भाग पश्चिम, हा भाग उत्तर आणि हा भाग दक्षिण. आता हे वारंवार लिहिण्याचं कारण असं आहे का, जेव्हा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाते तर महाराष्ट्र जेव्हा आपण मॅप बघत असतो, महाराष्ट्राच्या पश्चिमेस अरबी समुद्र आहे. तसेच आता कोकण प्रादेशिक विभाग याबद्दल आपण जाणून घेत आहोत. तर जेव्हा प्रश्न येते तर कोकण प्रादेशिक विभागाच्या पश्चिमेस काय आहे, तर पश्चिमेस काय आहे जेव्हा असे प्रश्न येत असतो तेव्हा आपल्याला दिशा माहीत असणे खूप गरजेचे आहे. तर पश्चिमेस काय आहे, तर पश्चिमेस अरबी समुद्र, कोकण प्रादेशिक विभागाच्या पूर्वेस सह्याद्री पर्वत. आता कोकण प्रादेशिक विभागाचा जेव्हा आपण विचार करतो तर त्याचं जे स्थान आहे अरबी समुद्र आणि सह्याद्री घाटमाथा याच्या दरम्यान कोकण प्रादेशिक विभाग आहे. तर हे लक्षात ठेवा. आणि एकूण जिल्हे 7 आहेत. पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे 7 जिल्हे कोकण प्रादेशिक विभागामध्ये येते. आणि त्यानंतर कोकण प्रादेशिक विभागाबद्दल जर अतिरिक्त माहिती घ्यायची असेल तर या भागामध्ये जी माती आहे ते एकदम लाल रंगाची आणि तसेच दक्षिण बाजूस जांभ्या खडकाची मृदा दिसून येत असते. तर पुढील लेक्चरमध्ये त्याही गोष्टीचा ऑटोमॅटिक अभ्यास होऊनच जाईल मृदा या चॅप्टरमध्ये. तुर्तास आपण इतकंच बघूया. कोकण प्रादेशिक विभाग, एकूण जिल्हे 7, एकूण तालुके 50. कोकण प्रादेशिक विभागाच्या पश्चिमेस अरबी समुद्र, पूर्वेस सह्याद्री घाटमाथा. लक्षात आलं असेल तुमच्या. तर त्यानंतरचं प्रादेशिक विभाग आहे. त्यानंतरचं प्रादेशिक विभाग आपण बघूया. खानदेश. खानदेश प्रादेशिक विभाग. आता या खानदेश प्रादेशिक विभागामध्ये एकूण किती जिल्हे आहेत, तर एकूण 3 जिल्हे आहेत. तर ते 3 जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे आणि जळगाव. हा भाग खानदेश या नावाने ओळखला जातो. खानदेश, खानदेश प्रादेशिक विभाग. आता खानदेश प्रादेशिक विभाग यामध्ये एकूण जिल्हे किती आहेत? एकूण जिल्ह्याची संख्या एकूण जिल्ह्यांची संख्या आहे 3. एकूण तालुक्याची संख्या 25. आता खानदेश प्रादेशिक विभाग यामध्ये एकूण तालुके 3, आपले एकूण जिल्हे 3 आहेत आणि एकूण तालुके 25 आहेत. तर एकूण 3 जिल्हे कोणते आहेत? तर नंदुरबार, धुळे, जळगाव. आता महाराष्ट्राच्या एकदम वायव्य दिशेला खानदेश हा प्राकृतिक प्रादेशिक विभाग येत असतो. तर या खानदेश या प्रादेशिक विभाग एकूण 3 जिल्हे आहेत आणि एकूण तालुके 25 आहेत. सध्या हे लक्षात आलं असेल तुमच्या. त्यानंतर आहे पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्र प्रादेशिक विभाग. पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये एकूण जिल्हे 7 आणि एकूण तालुके 87. एकूण जिल्ह्यांची संख्या 7, एकूण तालुक्याची संख्या 87. आता पश्चिम महाराष्ट्र प्रादेशिक विभाग यामध्ये एकूण जिल्हे जे 7 आहेत ते कोणकोणते आहेत? तर यामध्ये जे जिल्हे आहेत ते नाशिक विभागातील 2 जिल्हे आहेत. एक नाशिक, अहमदनगर, त्यानंतर पूर्ण पुणे प्रशासकीय विभाग. या 7 जिल्ह्याचा मिळून पश्चिम महाराष्ट्र हे प्रादेशिक विभाग बनत असतो. पुणे, त्यानंतर सातारा, त्यानंतर सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर. या 7 जिल्ह्यांचा बनून पश्चिम महाराष्ट्र हा प्रादेशिक विभाग तयार होत असतो. तर हे 7 जिल्हे बघितले तुम्ही आता. नाशिक प्रशासकीय विभागामधील 2 जिल्हे आणि पूर्ण पुणे प्रशासकीय विभाग, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर या 7 जिल्ह्याचा मिळून पश्चिम महाराष्ट्र हा प्रादेशिक विभाग बनत असतो. एकूण जिल्हे 7 आणि एकूण तालुक्याची संख्या 87. त्यानंतर आहे मराठवाडा प्रादेशिक विभाग. मराठवाडा प्रादेशिक विभाग.
मराठवाडा प्रादेशिक विभाग म्हणजे प्रशासकीय विभागामध्ये जर तुलना करतो म्हटलं तर पूर्ण औरंगाबाद प्रशासकीय विभाग हा मराठवाडा प्रादेशिक विभाग म्हणून आपण ओळखत असतो. आता हे प्रादेशिक दृष्ट्या याची विभागणी म्हणजे पूर्ण मराठवाडा हा इलाका. तर यामध्ये एकूण जिल्हे किती आहेत? तर एकूण जिल्हे यामध्ये 8 आहेत. एकूण जिल्हे 8. मराठवाडा प्रादेशिक एकूण जिल्हे 8 आहेत आणि एकूण तालुके 76. एकूण तालुक्यांची संख्या 76 आहे. तर हे एकूण जिल्हे जे आहेत तर ते कोणते आहेत तर ते बघूया आपण. औरंगाबाद, औरंगाबादला लागून जालना, बीड, त्यानंतर बीडला लागून परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा आणि धाराशिव. या अगोदर उस्मानाबाद हे नाव होतं. तर एकूण 8 जिल्ह्यांचा मिळून मराठवाडा प्रादेशिक विभाग बनत असतो. तर ते तुम्ही मॅपमध्ये बघत आहात. एकूण 8 जिल्हे आहेत: औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव. हे झालं मराठवाडा प्रादेशिक विभाग. त्यानंतर पाचवं जे आहे, पाचवं प्रादेशिक विभाग विदर्भ, विदर्भ प्रादेशिक विभाग. आता विदर्भ प्रादेशिक विभागामध्ये एकूण जिल्हे आहेत 11. एकूण जिल्हे 11 आणि एकूण तालुके 120. 1 2 3 4 हे झाले एकूण 5 आपण प्रादेशिक विभाग बघितलेले. अगोदर जे होतं ते कोकण प्रादेशिक विभाग आपण बघितले, तरी पण इथं नोट करून घेऊया. कोकण प्रादेशिक विभाग, कोकण प्रादेशिक विभाग यामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या 7 एकूण जिल्ह्यांची संख्या 7, एकूण तालुक्यांची संख्या 50. ओके, आता आपण जवळपास पाचही प्रादेशिक विभाग याबद्दल माहिती घेतलेली आहे. पहिलं प्रादेशिक विभाग आहे कोकण प्रादेशिक विभाग, दुसरा खानदेश प्रादेशिक विभाग, पश्चिम महाराष्ट्र प्रादेशिक विभाग, त्यानंतर मराठवाडा प्रादेशिक विभाग आणि विदर्भ प्रादेशिक विभाग. मॅपवर तुम्ही बघत आहात आपण जिल्हे पण इथं नमूद केलेले आहे. आता शेवटचं जे प्रादेशिक विभाग आहे ते विदर्भ प्रादेशिक विभाग, त्यामध्ये एकूण 11 जिल्हे आहेत. एकूण जिल्ह्यांची संख्या 11 आहे आणि प्रशासकीय दृष्ट्या जो अमरावती प्रशासकीय विभाग आणि नागपूर प्रशासकीय विभाग यांचा मिळून विदर्भ प्रादेशिक विभाग तयार होत असतो. त्यामध्ये दोन प्रशासकीय विभाग आहेत. तर अमरावती प्रशासकीय विभागातील 6 जिल्हे आणि नागपूर प्रशासकीय विभागातील 5 जिल्हे, असे 11 जिल्ह्यांचा विदर्भ प्रादेशिक विभाग आहे. अमरावतीमधला बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ हे झाले अमरावती प्रशासकीय विभागातील 5 जिल्हे आणि नागपूर प्रशासकीय विभागातील 6 जिल्हे यांचा मिळून विदर्भ हे प्रादेशिक विभाग तयार होत असतो. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली असे एकूण 11 जिल्हे विदर्भ या प्रादेशिक विभागात आहेत. आता इथे तुम्ही बघत आहात जवळपास आपण 36 जिल्ह्यांची नोंद मॅपवर केलेली आहे, तेही प्रादेशिक विभागणी आहे. ते इथं नमूद केलेले आहे त्या पाचही प्रादेशिक विभाग आणि त्यांचे जिल्हे व तालुके. एकदा रिवाइज करूया आपण. पहिला आहे कोकण प्रादेशिक विभाग, हे आपण बघितलं, त्यामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या 7 आणि एकूण तालुक्याची संख्या 50. त्यानंतर आपण बघितलो खानदेश प्रादेशिक विभाग, एकूण जिल्ह्यांची संख्या 3, एकूण तालुक्याची संख्या 25. त्यानंतर आपण बघितलं पश्चिम महाराष्ट्र प्रादेशिक विभाग, एकूण जिल्ह्यांची संख्या 7, एकूण तालुक्यांची संख्या 87. त्यानंतर मराठवाडा प्रादेशिक विभाग, एकूण जिल्ह्यांची संख्या 8, एकूण तालुके 76. त्यानंतर आपण बघितलं विदर्भ प्रादेशिक विभाग, एकूण जिल्ह्यांची संख्या 11 आणि एकूण तालुके 120. जवळपास पाचही प्रादेशिक विभाग आपण सविस्तरमध्ये बघितलो, त्यांचे तालुके आणि त्यांच्या जिल्ह्यांची संख्या बघितलो. तालुके आणि जिल्ह्यांची संख्या लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण त्यावर वारंवार प्रश्न आलेले आहेत आणि भविष्यामध्ये खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे, क्वेश्चन येऊ शकते, तर हे काळजीपूर्वक लक्षात ठेवा. त्यानंतर आता दिशानुसार आता आपण मॅपवर इथं दिशा नमूद केलेली आहे. पूर्व हा भाग, पश्चिम हा भाग, उत्तर आणि हा भाग दक्षिण. आता दिशेनुसार कशा पद्धतीनं प्रश्न येते, तर दिशेनुसार जसं आपण अगोदरही बोललो होतो, महाराष्ट्राच्या पश्चिमेस कोणता प्रादेशिक विभाग आहे किंवा सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेस कोणता प्रादेशिक विभाग आहे, सह्याद्री प्रदेशाच्या पूर्वेस कोणता प्रादेशिक विभाग आहे, त्यानंतर मराठवाडा या प्रादेशिक विभागाच्या दक्षिणेस कोणते राज्य आहेत किंवा मराठवाडा या प्रादेशिक विभागासमोर पूर्वेस कोणते विभाग आहेत किंवा कोणते प्रादेशिक विभाग आहे, तसेच पश्चिमेस कोणते प्रादेशिक विभाग आहे, त्यानंतर खानदेशच्या पूर्वेस कोणते प्रादेशिक विभाग आहे, खानदेशच्या दक्षिणेस कोणते प्रादेशिक विभाग आहे, या अनुषंगाने प्रश्न येत असते. त्यामुळे तिथे दिशा आपण नमूद केलेली आहे. आता तुम्ही समजू शकता एकदम पश्चिमेस जे आपण कोकण प्रादेशिक विभाग आहे ते एकदम पश्चिमेस आहे. कोकण प्रादेशिक विभागाच्या पूर्वेस पश्चिम महाराष्ट्र हा प्रादेशिक विभाग आहे आणि पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तरेस खानदेश हा प्रादेशिक भाग आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या पूर्वेस मराठवाडा हा प्रादेशिक विभाग आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणेस कर्नाटक हे राज्य आहे. त्यानंतर मराठवाडा प्रादेशिक विभाग, मराठवाडा प्रादेशिक विभागाच्या पश्चिमेस पश्चिम महाराष्ट्र आहे, पूर्वेस विदर्भ, त्यानंतर दक्षिणेस तेलंगणा व कर्नाटक राज्य येत असते. तसंच महाराष्ट्राचे एकूण पूर्वेस कोणते प्रादेशिक विभाग आहे, तर महाराष्ट्राचे एकूण पूर्वेस विदर्भ हे प्रादेशिक विभाग आहे. विदर्भ या प्रादेशिक विभागाच्या पश्चिमेस मराठवाडा हे प्रादेशिक विभाग आहे, दक्षिणेस तेलंगणा हे राज्य आहे आणि उत्तरेस मध्य प्रदेश हे राज्य आहे. ते अनुषंगाने प्रश्न येत असते, त्या अनुषंगाने सराव करणे, लक्षात ठेवणे हे खूप गरजेचे आहे. जवळपास डिटेलमध्ये आपण महाराष्ट्राचा प्रादेशिक भूगोल बघितलेलो आहोत. तसंच आता आणखीन 2-3 महत्त्वाचे क्वेश्चन यावर येत असते. आता आपण जर क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघितलो तर सर्वात मोठा प्रादेशिक विभाग, व्हिडिओ कट झाला होता काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे, तर हे टॉपिक आपण कंटिन्यू करूया. आता आपण पाचही प्रशासकीय विभाग, आपलं प्रादेशिक विभाग याबद्दल माहिती घेतलेली आहोत. त्यानंतर आणखीन जे क्वेश्चन येत असते तर ते याही अनुषंगाने येत असते बा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा प्रादेशिक विभाग कोणता आहे, सर्वात छोटा प्रादेशिक विभाग कोणता आहे, तर आपण उतरत्या क्रमाने तेही नमूद करून घेऊया. क्षेत्रफळाच्या दृष्टीने प्रादेशिक विभाग, क्षेत्रफळाच्या दृष्टीने जो आपण प्रादेशिक विभाग बघत असतो तर यामध्ये सर्वात मोठा जो प्रादेशिक विभाग आहे ते आहे विदर्भ, विदर्भ प्रादेशिक विभाग.
विदर्भ प्रादेशिक विभाग, त्यानंतर मराठवाडा प्रादेशिक विभाग, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र प्रादेशिक विभाग, त्यानंतर कोकण प्रादेशिक विभाग, त्यानंतर खानदेश. यानुसार क्षेत्रफळाच्या दृष्टीने आपण प्रशासकीय विभाग आपले प्रादेशिक विभागांची माहिती समजून घेतलेलो. उतरत्या क्रमाने सर्वात मोठा प्रादेशिक विभाग विदर्भ, त्यानंतर मराठवाडा प्रादेशिक विभाग, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र प्रादेशिक विभाग, त्यानंतर कोकण आणि त्यानंतर खानदेश. तर हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर जिल्ह्यांच्या स्थितीनुसार, जिल्ह्यांच्या संख्येनुसार, ओके, जिल्ह्यांच्या संख्येनुसार. तर जिल्ह्यांच्या संख्येनुसार जेव्हा आपण प्रादेशिक विभागाची तुलना करतो तर आपण इथं नमूद केलेलं सर्वात जास्त जिल्हे मराठवाडा प्रादेशिक विभागात आहेत. त्यानंतर नंबर 2 वर सॉरी सर्वात जास्त जिल्हे हे विदर्भामध्ये आहेत, एकूण 11 जिल्हे आहेत. जेव्हा प्रादेशिक विभागाची आपण जिल्ह्यानुसार तुलना करतो तर नंबर 1 वर आहे विदर्भ, त्यानंतर सर्वात जास्त जिल्हे 8 जिल्हे मराठवाडा प्रादेशिक विभागात आहे. त्यानंतर 7 जिल्हे पश्चिम महाराष्ट्र प्रादेशिक विभाग आणि कोकण प्रादेशिक विभाग यांची 7 जिल्हे आहेत. पण जेव्हा आपण क्रम लावत असतो तर आता इथं पश्चिम महाराष्ट्र हा क्रम येईल का कोकण येईल, तर इथं पश्चिम महाराष्ट्र हा क्रम येईल. त्याचं कारण असं आहे की जरी जिल्हे समान असले त्यांची जे तालुक्यांची संख्या पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये जास्त आहे, 87 आहेत, आणि कोकण प्रादेशिक विभागामध्ये 50 आहे. तर त्यानुसार आपण पश्चिम महाराष्ट्र हा प्रादेशिक विभाग नमूद करूया. त्यानंतर कोकण प्रादेशिक विभाग आणि त्यानंतर खानदेश हा प्रादेशिक विभाग येत असतो. तर आपण क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघितलो, जिल्ह्याच्या संख्येनुसारही बघितलो आणि त्यानुसार आणखीनही तालुक्याच्या संख्येनुसार यानुसारही क्रम विचारू शकते. तालुक्याच्या सर्वात जास्त तालुकेनिहाय प्रादेशिक विभागाचे क्रम. तर इथं आपण नमूद केलेलं आहे, सर्वात जास्त जे प्रादेशिक विभागामध्ये तालुके आहेत तर ते एकूण 120 तालुके विदर्भ प्रादेशिक विभागामध्ये आहेत. तिथं नंबर 1 वर काय येईल? विदर्भ, तालुक्याची संख्या 120. त्यानंतर सर्वात जास्त जे तालुके आहेत तर ते आहेत पश्चिम महाराष्ट्र प्रादेशिक विभाग, यामध्ये एकूण 87 तालुके आहेत. पश्चिम महाराष्ट्र एकूण तालुक्यांची संख्या 87. त्यानंतर नंबर 3 वर मराठवाडा प्रादेशिक विभाग, एकूण तालुक्यांची संख्या 76. मराठवाडा प्रादेशिक विभाग एकूण तालुक्यांची संख्या 76. त्यानंतर कोकण प्रादेशिक विभाग एकूण तालुक्यांची संख्या 50. आणि शेवटी खानदेश एकूण तालुक्यांची संख्या 25. तर आता आपण क्रमही समजून घेतलो क्षेत्रफळाच्या दृष्टीने, जिल्ह्याच्या संख्येनुसार आणि तालुक्यांच्या संख्येनुसार. तर हे क्रमही लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, त्यानुसारही प्रश्न येत असतात आणि आलेले आहेत. आता जवळपास महाराष्ट्राचा प्रादेशिक भूगोल यामध्ये आपण संपूर्ण माहिती कोणकोणत्या अँगलने प्रश्न येऊ शकतात, कशा पद्धतीने येऊ शकतात ते आपण इथं नोंद करून घेतलेले आहोत. तर एक दोनदा व्हिडिओ बघितला तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि जर सातत्याने रिव्हिजन असेल तरी जरी आता कन्फ्युजन वाटत असेल किंवा नंबर आहेत, संख्या आहेत, एकूण तालुके, एकूण जिल्हे, कन्फ्युजन होणं साहजिक आहे, परंतु रिव्हिजन असेल तर हे ऑटोमॅटिक लक्षात राहून जाते. दोन तीनदा व्हिडिओ बघा, नोट्स काढा आणि सातत्याने रिव्हिजन केले असेल हे ऑटोमॅटिक तुमच्या लक्षात राहील, पाठ करायची गरज नाही आहे. तर धन्यवाद, परत एकदा आपण भेटूया समोरच्या बड्या लेक्चरमध्ये.